मंगरुळपीर शहरामध्ये मराठा सेवा संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिजाऊ रथयात्राचे आयोजन करण्यात आले होते. ही रथयात्रा मंगरुळपीर शहरामध्ये दाखल झाली. शहरातील संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जिजाऊ रथयात्रेचे मोठ्या हर्षोल्लासामध्ये स्वागत केले.
जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय. मराठा सेवा संघाच्या मा माध्यमातून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिजाऊ रथयात्रा, मराठा जोडो अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमण करत आहे. त्या भ्रमंतीमध्ये मराठा सेवा संघाच्या वतीने जे यात्रा निघाली आहे, तो रथ आज मंगरुळपीरमध्ये येऊन पोहोचला आहे. मंगरुळपीरमध्ये त्या रथाचे जोरात स्वागत झाले आहे आणि आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे ॲडव्होकेट अजय कुमार गवारगुरू आहेत. ते या यात्रेबद्दल, मराठा जोडो अभियानाबद्दल आपल्याला दोन शब्द सांगतील.
जय जिजाऊ, जय भीम. मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा, या रथयात्रेच्या माध्यमातून मराठा जोडो अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जिजाऊ रथयात्रा मार्गक्रमण करत आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण बहुजन समाज एकत्रित करण्यासाठी ही रथयात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. सं महाराष्ट्रामध्ये राहतो तो मराठा, म्हणजे सर्व बहुजन समाजाला एकत्र करण्यासाठी ही रथयात्रा मराठा सेवा संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात काढण्यात आलेली आहे. आज देशामध्ये जे जातीय तेढ निर्माण झालेली आहे, जे जातीय द्वेषाचं वातावरण तयार झालेलं आहे, हे गढूळ झालेलं वातावरण स्वच्छ करण्यासाठी आणि संपूर्ण बहुजन समाजाला एकत्र करण्यासाठी प्रबोधनाची आवश्यकता आहे आणि हेच प्रबोधन या रथयात्रेच्या माध्यमातून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे. आज ही रथयात्रा मंगरुळपीर या ठिकाणी त्या त्याचा त्याचं आगमन झालेलं आहे. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड व संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्या रथयात्रेचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे आणि ती यात्रा रथयात्रा इथून आता वाशिमला रवाना झाली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम.
मराठा सेवा संघाच्या वतीने जे महाराष्ट्रभर यात्रा निघाली आहे, त्या यात्रेच्या संदर्भात तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अजय गवारगुरू यांनी आपल्यासमोर सविस्तर माहिती दिली आहे.